नमस्कार. थंडीचे दिवस चालू झाले की प्रत्येक घरोघरी काही ना काही पौष्टिक पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे गुळपापडी. आज आपण ही गुळपापडी डिंक आणि गव्हाचं पीठ वापरून तयार केलेली आहे, त्यामुळे खूपच पौष्टिक अशी तयार झालेली आहे. अजिबात जास्तीचं सामान लागत नाही, घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यांमध्येच तयार होते. आणि ही जी वडी आहे ना, महिनाभर हवाबंद डब्यामध्ये अगदी छान टिकते. बऱ्याच वेळा काय होतं, गुळपापडी तयार करायला गेल्यावरती अगदी कडक स्वरूपाची बनते, मऊसूत तयार होत नाही. तर असं होऊ नये ह्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. वडी पाहना अगदी मऊसूत तयार झालेली आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतकी मऊसूत आणि पौष्टिक अशी तयार झालेली आहे. जरासुद्धा गूळ न वितळवता, गुळाचा अजिबात पाक तयार न करता ही वडी तयार केलेली असल्यामुळे कोणालाही जमेल इतकी सोपी आहे. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेलं सर्व प्रमाण सारखं जर घेतलं ना तर तुमची वडी अजिबात चुकणार नाही, अगदी माझ्यासारखीच परफेक्ट अशी तयार होईल. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. सर्वात आधी आपण गुळपापडी तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी ह्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून एक वाटी साजूक तूप लागणार आहे. तूप जास्तीचं घट्ट घ्यायचं नाही, सेमी लिक्विड तूप घ्यायचं आहे. पाव वाटी डिंक घालायचा आहे, एक वाटी गूळ लागणार आहे, एक ते दोन चमचे वेलची पावडर घालायची आहे. आणि गूळ घेताना ना एकदम सुरीने बारीक कापून घ्यायचा आहे किंवा किसणीने किसून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण जे आहे ना अगदी परफेक्ट होईल आणि गुळपापडी अजिबात चुकणार नाही. सर्वात आधी आपण जो पाव वाटी डिंक घेतला आहे ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि एकदम बारीक अशी पावडर डिंकाची तयार करून घ्यायची आहे. असा गुळपापडी बनवताना डिंक घातल्यामुळे ना एकदम पौष्टिक अशी आपली ही वडी तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे एकदम बारीक अशी मी पावडर तयार करून घेतलेली आहे. तयार केलेली पावडर जी आहे ती एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता आपण लगेचच गुळपापडी तयार करायला सुरुवात करणार आहोत. आता हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी ना नेहमी अशी मोठी आणि जाडबुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे कसं पीठ जे आहे ना ते तळाला खाली करपत नाही. सर्वात आधी मी जे एक वाटी साजूक तूप घेतलं आहे ना त्यापैकी साधारणतः पाऊण वाटी साजूक तूप सुरुवातीला घालणार आहे. साधारणतः एक दोन चमचे साजूक तूप असंच वाटीमध्ये ठेवणार आहे, ते पुढे गरज लागली तर घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी पातळ असं वितळलेलं साजूक तूप आहे, सेमी लिक्विड आहे, एकदम घट्ट साजूक तूप घ्यायचं नाही. दोन पण तुम्ही जर तेच एक वाटी घट्ट साजूक तूप घेतलं ना तर तुमचं प्रमाण चुकणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी त्याच वाटीने मोजून एक वाटी सेमी लिक्विड वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे. आता आपण जे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं ना ते सर्वच एकदमच घालून घेतलेलं आहे. तूपसुद्धा साधारणतः पाऊण वाटी सुरुवातीला घातलेलं आहे, दोन तीन चमचे ठेवलेलं आहे वाटीमध्ये. हे पहा, आता हे घातलेलं सर्व गव्हाचं पीठ तुपामध्ये अगदी असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाच्या ना छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होतात, त्या देखील आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ जे आहे ना ते मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. साधारणतः दोन वाटी गव्हाचं पीठ भाजण्यासाठी मला या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटं तरी लागणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाही. सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत मंद आचेवरती म्हणजे अगदी स्लो फ्लेमवरती हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती हे भाजून घेतलं ना तर ते करपल्यासारखं होणार आहे, त्यामुळे गुळपापडी अजिबात व्यवस्थित चवीला तयार होणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घातलेलं संपूर्ण जे तूप होतं ना ते गव्हाच्या पिठाने शोषून घेतलेलं आहे. आता जसं जसं हे गव्हाचं पीठ भाजत जाईल ना तसं तसं आणखी पातळ होणार आहे. म्हणजे काय होतं, जसं जसं हे गव्हाचं पीठ भाजत जाईल तसं तसं तूप सोडायला सुरुवात करेल आणि आपलं हे जे मिश्रण आहे गव्हाच्या पिठाचं ते मस्त असं पातळ होईल. आता जरी तुम्हाला हे हलवायला थोडंसं जड वाटत असेल तरीसुद्धा हळूहळू तुम्हाला एकदम हे हलवायला सैलसर वाटणार आहे. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल दहा मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी हे गव्हाचं पीठ सतत हलवत भाजूनच घेत आहे. तुम्ही आता ह्या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा थोडासा रंग बदललेला आहे, आणखी डार्क झालेला आहे आणि ना थोडंसं मिश्रण आपलं हे पातळ देखील झालेलं आहे. हे पहा, हळूहळू ना या मिश्रणाने म्हणजे गव्हाच्या पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. पण अजून आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं तरी हे मिश्रण भाजण्यासाठी वेळ लागणार आहे. आता वाटीमध्ये जे दोन ते तीन चमचे तूप उरलं होतं ना ते ह्या स्टेजला आपल्याला घालायचं आहे. म्हणजे संपूर्ण आपण आता ह्या ठिकाणी एक वाटी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी त्याच वाटीने मोजून एक वाटी साजूक तूप घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तूप जास्तीचं सुद्धा होणार नाही किंवा कमीसुद्धा पडणार नाही. हे पहा, अशा प्रकारे दोन तीन चमचे साजूक तूप मी घालून घेतलेलं आहे. आपल्याला संपूर्ण एक वाटी साजूक तूप या ठिकाणी लागलेलं आहे. आता हे साजूक तूप जे आहे ना घातलेलं ते पूर्णपणे व्यवस्थित असं गव्हाच्या पिठामध्ये म्हणजे ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम करायची नाही. अगदी कमी आचेवरती आपल्याला आणखी दहा ते पंधरा मिनटं तरी भाजून घ्यावं लागणार आहे. तेव्हाच तुमची जी वडी आहे ना ती मस्त अशी खरपूस तयार होईल आणि ना तोंडात टाकताच विरघळणार आहे. जर तुम्ही गव्हाचं पीठ भाजायला घाई केली ना तर ती त्याची चव जी आहे ती व्यवस्थित लागणार नाही, लक्षात ठेवा. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा मिश्रण पाहणं अगदी मस्त असं पातळ झालेलं आहे. आपल्याला ना या कन्सिस्टन्सी या पिठाची अगदी अशीच हवी आहे ह्या मिश्रणाची.
आता सुरुवातीपासून टोटल ह्या ठिकाणी वीस मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी हे जे गुळपापडीचे मिश्रण आहे ना ते चांगलं असं हलवूनच घेत आहे. तुम्ही आता ह्या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा भरपूर ह्या मिश्रणाचा रंग बदललेला आहे, आणखी मस्त असं गुलाबी डार्क झालेला आहे आणि पातळ देखील झालेला आहे. जेव्हा असं पातळ मिश्रण होईल ना ह्याचा अर्थ समजावं आपलं जे मिश्रण आहे गुळपापडीसाठी ते अगदी छान असं भाजत आलेलं आहे. आता असे वीस मिनटं झाले आणि क मस्त असं मिश्रण पातळ झालं, रंग असा झाला ना की काय करायचं, आपण जी पाव वाटी डिंक बारीक करून घेतला होता ना मिक्सरमध्ये, त्या डिंकाची सर्व पावडर ह्या स्टेजला आपल्याला घालायची आहे. जेव्हा मिश्रण नव्वद टक्के भाजेल ना, नव्वद किंवा पंच्याण्णव टक्के गुळपापडीचं, तेव्हा आपल्याला हा डिंक घालायचा आहे, लक्षात ठेवा. आधीच घालायचं नाही, नाहीतर काय होईल, आपला डिंक हा आहे ना हा घातलेला तो जळू शकतो. आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी आचेवरती हा घातलेला जो डिंक आहे तो फटाफट गुळपापडीच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हे जे मिश्रण आहे ना गुळपापडीचं ते मस्त असं दाणेदार दिसेल, छान असं फुलल्यासारखं दिसेल, कारण जे हे जे गुळपापडीचं मिश्रण आहे ते फार गरम आहे. या गरमपणामध्येच हा घातलेला जो डिंक आहे ना तो मस्त असा तळून निघतो, म्हणजे तळल्यावरती कसा फुगतो डिंक तसाच अगदी फुगतो या मिश्रणामध्ये. हे पहा. आणि ना फक्त आता आपल्याला आणखी पाच मिनटं कमी आचेवरती हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. डिंक घातल्यानंतर जास्त वेळ भाजायचं नाही, फक्त पाचच मिनटं भाजायचं आहे. हे पहा, साधारणतः सुरुवातीपासून टोटल मला या ठिकाणी पंचवीस मिनटं हे गुळपापडीचं मिश्रण भाजण्यासाठी लागलेलं आहे. अगदी मस्त असं आपलं हे मिश्रण जे आहे ना ते भाजून तयार झालेलं आहे. मस्त असं डिंक घातल्यामुळे दाणेदार दिसत आहे. कन्सिस्टन्सी पहा अगदी परफेक्ट आहे. आता ना यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे, पण गूळ जो आहे ना तो गॅस बंद केल्यानंतरच ॲड करायचा आहे, लक्षात ठेवा. आता जे हे गुळपापडीचं मिश्रण आहे ना ते फार गरम आहे, गरम गरम असताना घालायचं नाही. साधारणतः एक तीन चार मिनटं किंवा पाच मिनटं तरी हलकंसं कोमट होऊ द्यायचं आहे, त्यानंतर गूळ घालायचा आहे. तोपर्यंत आपण काय करूया, मी अशा प्रकारच्या स्टीलच्या थाळीमध्ये ना ही गुळपापडी सेट करणार आहे. त्यामुळे सुरुवातीला आपण तूप व्यवस्थित लावून घेऊया, तोपर्यंत मिश्रण देखील हलकंसं कोमट होतं आहे. जर तुम्ही हे मिश्रण गरम गरम असताना ह्यामध्ये गूळ ॲड केला ना तर तुमची जी गुळपापडी आहे ती एकदम कडक होणार आहे, अजिबात मऊसूत होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यानंतर साधारणतः एक चार पाच मिनिटांनी किंवा मिश्रण हलकंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला गूळ ह्यामध्ये ॲड करायचा आहे, लगेच ॲड करायचं नाही. मी या ठिकाणी गॅस बंदच केलेला आहे, मिश्रण तळाला लागू नये कारण की कढई फार गरम आहे, त्यामुळे मी थोडं थोडं मध्ये मध्ये हलवत आहे. हे पहा, एक साधारणतः या ठिकाणी चार पाच मिनटं झालेले आहे, हलकंसं मिश्रण कोमट झालेलं आहे. पण लक्षात ठेवा, पूर्ण देखील थंड होऊ द्यायचं नाही.
मिश्रण थोडंफार गरम असलंच पाहिजे, कारण काय होणार आहे, आपण हा जो गूळ आहे ना तो ह्यामध्ये घालणार आहे, गूळसुद्धा वितळला पाहिजे. आता गूळ घातल्यानंतर गॅस कुठेही पुढे चालू करायचा नाही, बंद गॅसमध्येच हा घातलेला जो गूळ आहे ना तो मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपण एक दोन चमचे वेलची पावडर घालणार आहोत. गुळाचा कोणताही पदार्थ बनवताना ह्यामध्ये सुंठ आणि जायफळ आवर्जून घाला, म्हणजे कसं आपल्याला हे गुळाचे पदार्थ खायला पचतात देखील आणि चव देखील खूप छान लागते. हे पहा, सुरुवातीला मी सुंठ किसून घेतलं आणि जायफळसुद्धा किसून घेतलेला आहे. आता हा घातलेला जो एक वाटी गूळ आहे ना या गुळपापडीच्या मिश्रणामध्ये अगदी फटाफट असा मिक्स करून घ्यायचा आहे. यापुढे आपल्याला हात फटाफट चालवायचा आहे. मिश्रण गरम आहे, या गरम मिश्रणामध्ये म्हणजे ज्या मिश्रणाच्या उष्णतेमध्ये आपल्याला हा गूळ पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर काय होतं, छान असा वितळला जातो. लक्षात ठेवा, गॅस कुठेही आता या ठिकाणी चालू करायचा नाही. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एक तर एकदम बारीक बारीक कापून घ्या, नाहीतर सरळ ना किसून घ्यायचा, म्हणजे कसं फटाफट हा घातलेला जो गूळ आहे ना तो मिक्स होतो, अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिश्रण पूर्णपणे देखील थंड होऊ द्यायचं नाही, हलकंसं गरम असतानाच ह्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे, तरच हा घातलेला गूळ ह्या गुळपापडीच्या मिश्रणामध्ये वितळणार आहे. पण अगदीचं मिश्रण गरम गरम असताना सुद्धा घालायचं नाही, नाहीतर काय होतं, वडी जी आहे ना जी आपली गुळपापडीची ती कडक स्वरूपाची होते, अजिबात मऊसूत तयार होत नाही. हे पहा, आता मी या ठिकाणी गॅस कुठेही चालू केलेला नाही, बंद गॅसमध्येच हा घातलेला संपूर्ण एक वाटी गूळ या गुळपापडीच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. कन्सिस्टन्सी पहा गुळपापडीच्या मिश्रणाची अगदी परफेक्ट आहे. आता आपण सुरुवातीला ताटाला तूप लावून घेतलं होतं ना, त्या ताटामध्ये हे मिश्रण फटाफट असं घालायचं आहे. इथून पुढे घाई करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व गुळपापडीचं मिश्रण ताटामध्ये घालून घेतलेलं आहे. आता स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे चांगलं असं दाबून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे स्पॅच्युलाच्या मदतीने घातलेलं गुळपापडीचं जे मिश्रण आहे ते गरम गरम असताना चांगलं असं मी ताटामध्ये स्प्रेड करून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आता हे जे गुळपापडीचं मिश्रण जे आहे ना ते फार गरम आहे. गरम गरम असताना याच्या वड्या अजिबात कट करायचे नाही, पूर्णपणे थंड होऊ द्या, त्यानंतर वड्या कट करू शकता. आता ना साधारणतः एक तासामध्ये हे मिश्रण मस्त असं सेट होतं. तुम्हाला ही वडी खाण्यामध्ये खाण्यासाठी ना एक तासामध्येच तयार होते, अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. चला तर एक तास तरी हे साईडला ठेवून देऊयात. एक साधारणतः एक तास झालेला आहे. पहा ना, वडीचं मिश्रण अगदी मस्त असं सेट झालेलं आहे. बाहेरच रूम टेम्परेचरवरती पंख्याखाली मी थंड करून घेतलेलं होतं. आता आपण लगेचच सुरीच्या मदतीने ह्या ज्या गुळपापडीच्या वड्या आहेत ना त्या कट करून घेऊयात.
तुम्हाला व्हिडिओवरूनच समजत असेल कापताना की या वड्या किती मस्त अशा मऊसूत तयार झालेल्या आहे, अजिबात कडक वगैरे तयार झालेले नाही. तुम्ही एक वडी तोंडात घातली ना अगदी अशी तोंडात टाकताच विरघळेल इतकी मऊसूत तयार झालेली आहे. चवीला तर एक नंबर तयार झालेली आहे. भरपूर सारा डिंक घालून तयार केलेली असल्यामुळे ना अगदी पौष्टिक अशी तयार झालेली आहे. आता पारंपरिक पद्धतीमध्ये ना ही गुळपापडी तयार करताना ह्यामध्ये डिंक घालत नाही, पण डिंक घालून एकदा अशी गुळपापडी जरूर करून पहा, खरंच खूप पौष्टिक तयार होते आणि चवीला ना अजून भन्नाट तयार होते. आता आपण या वड्या ज्या आहे ना त्या डिमोल्ड करून घेऊयात. पूर्णपणे थंड झाल्यानंतर वड्या डिमोल्ड करायच्या आहेत. ज्या कडेचा भाग आहे ना तो आधी काढून घ्यायचा, म्हणजे कशी वडी काढायला सोयीस्कर होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वडीला ना मागच्या बाजूने मस्त असे बारीक बारीक होल पडल्यासारखे वाटत आहे. म्हणजे एक प्रकारे अशी जेव्हा जाळी येते ना वडीला हलकीशी, तेव्हा समजावं आपल्याला ही गुळपापडी ना अगदी परफेक्ट अशी जमली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ज्या वड्या आहेत ना त्या अशा सुरीच्या मदतीने कट केल्यानंतर थोड्याशा अशा सैलसर करून घ्यायच्या आहे आणि मग काढायच्या आहे. म्हणजे कशा वड्या अख्ख्याच्या अख्ख्या निघाल्या जातात, अजिबात तुटत वगैरे नाही. वडीला रंग पाहणं अगदी सुरेख आलेला आहे. मिश्रणाला ना मस्त असा तांबूस गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचं, म्हणजे कसं खरपूस भाजलं जातं आणि आपली वडी जी आहे ना ते चवीला एक नंबर तयार होते. हे पहा, अशा प्रकारे सर्व वड्या ज्या आहेत ना त्या मी डिमोल्ड करून घेत आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व जे साहित्य आहे ना वडीसाठी लागणारं ते घरातल्या तुमच्या कोणत्याही एखाद्या वाटीने मोजून घ्या आणि म्हणजे कसं सर्व एकाच वाटीने मोजून घेतलं ना तर तुमचं प्रमाण जे आहे ना ते अगदी परफेक्ट होणार आहे आणि वडी माझ्यासारखीच मस्त अशी मऊसूत आणि खमंग तयार होणार आहे. ही जी वडी आहे ना पंधरा वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये छान टिकते, अजिबात खराब होत नाही. तर फक्त लक्षात ठेवायचं, जर तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं ना त्यासाठी एक वाटी जेव्हा साजूक तूप घेणार ना तेव्हा वितळलेलं सेमी लिक्विड साजूक तूप घ्यायचं आहे. घट्ट साजूक तूप अजिबात घ्यायचं नाही, नाहीतर तुमचं प्रमाण चुकणार आहे. हे पहा, अशा प्रकारे काही वड्या मी डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. अगदी सुरेख रंग आलेला आहे, तुम्हाला तोडूनही दाखवते. मस्त अशी मऊसूत वडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा, कशी झाली मला कमेंट्समध्ये बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत.